आम्ही म्हणजेच छोट्यांच्या गोष्टी तुमच्यासाठी एक मस्त गंमत घेऊन येणार आहोत. ओळखलं ना मला? मी प्राचीताई. आणि तुमच्यासाठी आम्ही काय गंमत घेऊन येणार आहोत याकरता मात्र तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi याला सबस्क्राईब करावं लागेल. आणि जर तुम्हाला सरप्राईज हवं असेल तर ही गंमत काय आहे यासाठी यूट्यूब चॅनलवरती कमेंटही करावी लागेल आणि आपल्या मित्रांनाही शेअर करावं लागेल. मग तयार ना सगळे? विचार करायला लागा आणि आम्हाला यूट्यूबवर कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतंय, काय बरं असेल आपली गंमत. <laughs> चला आता ऐकूया आजची गोष्ट. नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? तुमची आई रोज संध्याकाळी देवापुढे निरांजन लावून तुम्हाला श्लोक म्हणायला सांगते, हो ना? कुठला बरं श्लोक? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमस्तुते. म्हणजेच शुभं करोती म्हणून आपण इडापिडा टळून जाऊ दे, अज्ञान रोगराई दूर होऊन जाऊ दे, ज्ञानाच्या आरोग्याच्या मांगल्याच्या प्रकाशाने आपलं घर उजळून जाऊ दे म्हणून दिव्याची प्रार्थना करतो. आषाढ अमावस्या ही दिव्यांची अमावस्या म्हणून साजरी केली जाते बरं का. आज त्याचीच एक छानशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव पण आहे दिव्यांची अमावस्या. आपल्या सगळ्या कहाण्यांची सुरुवात की नाही एक आटपाट नगर होतं अशी असते बरं का. म्हणजे काय तर बोध महत्वाचा असतो, नावागावांना फारसं महत्त्व नाही. तर आजच्या गोष्टीतही एक आटपाट नगर होतं बरं का. तिथे एक राजा होता, त्याला एक सून होती. एवढी राजाची सून, पण तरीसुद्धा रोज संध्याकाळी स्वतः राजवाड्यातल्या देवघरात धूपदीप करायची, तेलाच्या तुपाच्या दिव्यांनी देवघर उजळून टाकायची. आषाढी अमावास्येला तर राजवाड्यातले सगळे दिवे लखलखीत उजळायची. त्यांना चौरंगावर मांडून त्यांची हळद, कुंकू, गंध, फुलं, अक्षता, ज्वारीच्या लाह्या वाहून पूजा करायची. कणकेत गूळ घालून त्यांचे दिवे करून ते वाफवून नैवेद्य दाखवायची.
त्यामुळे सगळं वातावरण प्रसन्न आणि आनंदी राहायचं. एक दिवस काय होतं, राजाच्या मुतपाकखान्यात म्हणजेच स्वयंपाकघरात सुनेच्या आवडीचं गोडाधोडाचं जेवण चालू असतं. तशी लहानच असते ती, अगदी न राहून गुपचूप जाऊन ती तो गोड पदार्थ खाते आणि मग घाबरून जाते आणि उंदरांनी खाल्ला असं सांगते. हे ऐकून उंदरांना राग येतो. स्वतः खाल्लं आणि आमच्यावर आळ घेतला. मग ते ठरवतात की हिला चांगली अद्दल घडवायची. म्हणून ते उंदीर जातात आणि राणीचा कंठा म्हणजे गळ्यातला हार असतो ना, तो पळवून सुनेच्या महाली लपवून ठेवतात. इकडे राणीला कळतं कंठा दिसत नाहीये. शोधाशोध सुरू होते आणि तो हरवलेला कंठा सुनेच्या महालात सापडतो. तिच्यावर चोरीचा आळ येतो. हे बघून राजाला भयंकर राग येतो आणि तो सुनेला राजवाड्यातून हाकलून देतो. सून गेल्यावर रोजची दिव्यांची प्रेमाने केलेली पूजा मात्र बंद पडते. थोड्याच दिवसात आषाढातली अमावास्या येते, पण सून नसल्यामुळे राजमहालात मात्र दिव्यांची पूजा नाही, रोषणाई नाही. त्यामुळे वातावरण उदास असतं. दुसऱ्या दिवशी राजा शिकारीला गेलेला असतो. संध्याकाळी परत येताना तो एका झाडाखाली विश्रांतीला थांबतो. नेमके तेव्हाच राजधानीतले सगळे दिवे त्या झाडावर जमलेले असतात आणि आपापल्या घरच्या पूजेच्या थाटामाटाचं, पक्वान्नांचं वर्णन एकमेकांना सांगत असतात. राजाच्या घरचा दिवा मात्र उदास असतो. सगळे त्याला विचारतात, का रे बाबा, तू उदास का? तू तर राजाच्या घरचा दिवा, दरवर्षी तुझा केवढा थाटमाट असतो, आम्ही सगळे तो ऐकायला उत्सुक असतो. मग यंदा काय बरं झालं? मग दिवा सांगू लागतो, काय सांगू बाबांनो, यंदा माझ्यासारखा दुःखी मीच. आमच्या राजाच्या सुनेने घरातलं गोड स्वतः खाल्लं आणि आळ उंदरांवर आणला, म्हणून रागावून उंदरांनी राणीचा कंठा सुनेच्या महाली नेऊन टाकला. बिचाऱ्या सुनेला चोरी केली म्हणून राजांनी हाकलून दिलं. ती माझी छान पूजा करायची, पण आता ती नाही म्हणून मला हे दिवस आले. राजाची सून फार प्रेमाने काळजी घ्यायची आमची. जिथे कुठे असेल ती तिथे सुखात असू दे.
हे बोलणं झाडाखाली बसलेल्या राजाने ऐकलं आणि त्याला कळलं की आपल्या सुनेनी चोरी नव्हती केली. मग राजानी सुनेला मेणा पाठवून, म्हणजे पालखीसारखा असतो बरं का, तर मेणा पाठवून सन्मानाने राजवाड्यात आणलं. जसं दिव्यांच्या आशीर्वादामुळे सुनेवरचं संकट टळलं तसं तुम्हा आम्हा सगळ्यांचं टळो. आणि त्या दिवसापासून राजवाड्यात परत छान दिव्यांची अमावस्या व्हायला लागली. पाहिलं किती सुंदर भावना आहे हे सगळे सण साजरे करण्यामागे. म्हणून दीप अमावस्येला घरोघरी त्या तेजस्वी प्रकाशदूतांची म्हणजेच दिव्यांची यथासांग पूजा करतात आणि आपल्या जीवनातला अंधार दूर करून ते ज्ञानरूपी तेजाने उजळून टाका म्हणून प्रार्थना करतात. दीप सूर्याग्नी रूपत्स्वम तेजसः तेज उत्तमम गृहाणं मत्कृतां पूजा सर्वकाम प्रदो भवः. म्हणजे हे दिव्या, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दिव्यांची पूजा करताना हा श्लोक म्हणतात बरं का. आपल्या भारतीय संस्कृतीने आपल्याला कृतज्ञतेची शिकवण दिली आहे. निसर्गातल्या कितीतरी गोष्टींचं आपण पूजन करतो जे आपल्या उपयोगी पडतात. उदाहरणार्थ बैलपोळ्याला बैलाची पूजा करतो, रथसप्तमीला सूर्याची, वसुबारसेला गायवासराची, नागपंचमीला नागोबाची, नवरात्रात घट पूजतात म्हणजेच मातीची पूजा, त्यात धान्य लावतो म्हणजे वनस्पतीची पूजा, आणि अशा कितीतरी. आठवा बरं, आपण अशा आणखी कोणत्या कोणत्या पूजा करतो ते. खरंच नीट विचार केला की कळतं की आपल्या पूर्वजांनी किती विचारपूर्वक ह्या सगळ्या पूजा आखल्या आहेत ते. आता तंत्रज्ञान म्हणजेच टेक्नॉलॉजी खूप सुधारली आहे. विजेचे दिवे आलेत, म्हणजे आता आपण ट्यूबलाईट, बल्ब हे सगळं वापरतो, त्यातही खूप सुधारणा झाल्या आहेत. पण तरीही समई, निरांजन, पणती अशा तेलाच्या तुपाच्या दिव्यांमध्ये जी स्निग्धता, शांतता मिळते ती विजेच्या दिव्यांमध्ये नाही. पण तरीही आता हे दिवेही आपल्या उपयोगी पडतातच ना. त्यामुळे दिव्यांच्या अमावस्येला त्यांना स्वच्छ पुसून लख्ख करायला पाहिजे.
शेवटी महत्त्व कशाला? तर कृतज्ञता व्यक्त करण्याला, ऋणी राहण्याला, हो की नाही? मग यावर्षी तुम्ही दिव्यांच्या अमावस्येला कराल ना घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ, त्यांची पूजा करा आणि जो श्लोक सांगितलाय ना तोही म्हणा बरं का. आवडली का गोष्ट? चला आता भेटूया पुढच्या रविवारी. अच्छा.